Welcome to my channel Blogger Avi 0492. Chhatrapati संभाजीनगरमध्ये करमाड हे शहर आहे. हे छत्रपती संभाजीनगरपासून 30 किलोमीटर अंतरावरती आहे आणि जालन्यापासून 40 किलोमीटर अंतरावरती आहे. इथे छत्रपती shivaji maharaj जयंती खूप छान प्रकारे साजरी केलेली आहे. हे शहर बी खूप छान आहे. संध्याकाळच्या वेळेस शहर बी खूप छान दिसते आणि सजावट बी खूप छान केलेली आहे. आणि पुढे बघाल तर पुढे छत्रपती shivaji maharaj ती स्थापना केलेली आहे. तिथे पुढं बघसाल तुम्ही किती छानपणे सजावट वगैरे केलेली आहे. छत्रपती shivaji महाराजची स्थापना इथे केलेली आहे करमाडमध्ये. मेन स्टेशन आहे करमाडचं, इथे त्याचं स्थापना केलेली आहे. फक्त मला हे इथे फक्त एवढं आवडले नाही की छत्रपती shivaji maharaj हे खूप मोठे व्यक्ती होते, आदरणीय होते. तिथे त्यांच्या शेजारी जाऊन फोटो वगैरे काढताय, तर त्यांचे आपण दर्शन घ्यायला पाहिजे त्यांच्या शेजारी फोटो काढण्यापेक्षा. आणि इथे बघसाल सजावट किती छान केलेली आहे, राजमुद्रा वगैरे साईडला. आणि करमाडला आणि एक मुलाने पात्र छत्रपती shivaji महाराजचं एक पात्र केलेलं आहे घोड्यावरती बसून, ते बी खूप छान आहे. ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो मी. आणि तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. माझा चॅनल नवीन आहे, ब्लॉगर अवी 0492.
सर्व महिला मंडळींना विनंती आहे की त्यांनी बँडबाजाच्या समोर येणे. सर्व महिला मंडळींना विनंती आहे, त्यांनी बँडबाजाच्या समोर येणे.
एवढं काय सायकल एवढं.
छत्रपती shivaji महाराजांचा.